ठाकरे बंधूंच्या भेटीवर उद्धव समर्थक आशावादी झालेत. वारंवार बंधुभेट व्हावी अशी राऊतांनी मागणी केली आहे. तर शहा मोदींची मैत्री सोडण्याचा राऊतांनी सल्ला दिलेला आहे. ठाकरे बंधूंच्या भेटीवर मनसैनिक काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असताना raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून सकारात्मक प्रतिक्रिया आलेली आहे. संजय राऊतांनी या भेटीचं स्वागत केलंय. दोन्ही भावांच्या वारंवार अशा भेटी व्हाव्यात असं ठाकरेंच्या पक्षानं म्हटलंय. तर uddhav thackeray राज ठाकरेंबाबत सकारात्मक झाल्याची ही लक्षणं मांडली जाऊ लागलेली आहेत. पाहूया त्या संदर्भातला रिपोर्ट.
ठाकरे बंधूंच्या भेटीवर उद्धव समर्थक आशावादी;वारंवार बंधुभेट व्हावी अशी राऊतांची मागणी. शहा मोदींशी मैत्री सोडण्याचा राऊतांचा सल्ला. Uddhav Thackeray आणि raj thackeray यांच्यातल्या भेटीगाठी वाढत चालल्या. राज ठाकरेंनी शिवसेनेपासून फारकत घेतल्यानंतर दोघेही भाऊ एकत्र येणं सातत्यानं टाळत होते. पण विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंच्या भेटीगाठी वाढल्या. या भेटी लग्न समारंभातल्या होत्या, पण लग्न समारंभातल्या भेटीगाठींबाबत शिवसैनिक आणि मनसैनिकांमध्ये वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून बंधू भेटीचं स्वागत करण्यात आलंय. दोन्ही भावांनी वारंवार भेटावं असं Sanjay Raut म्हणाले.
मला सुद्धा आनंदच होतो दोन भाऊ एकत्र आल्यावर, आम्हाला पण आनंदच होतो ना. अशा त्यांच्या भेटी वारंवार घडाव्यात आणि लोकांच्या मनातला संभ्रम दूर व्हावा एवढंच मी सांगेन. शेवटी भाऊ आहेत, कुटुंब आहेत, लहानपणापासून जन्मापासून दोन भाऊ एकत्र आहेत. ते जर भेटत राहिले तर त्याचा एक सकारात्मक ऊर्जा बाहेर येते.
ती सकारात्मक ऊर्जा राजकीय ऊर्जेत रूपांतरित
त्याला ज्याला आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो, ती आली की लोकांना जरा बरं वाटतं ना.
नरेंद्र मोदी आणि अमित शहांना ठाकरे ब्रँड संपवायचा आहे, त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असल्याचा आरोप संजय राऊतांनी केला. अशा वेळी दोन्ही भावांनी एकत्र यावं असं संजय राऊतांनी अप्रत्यक्षरित्या सूचित केलंय.
अमित शहा आणि मोदी यांनी ठरवलेलं आहे की Maharashtra तून ठाकरे नाव किंवा ठाकरे ब्रँड हा संपवायचा. हे अमित शहाचं एक स्वप्न आहे आणि ते स्वप्न साकार करण्यासाठी Eknath Shinde आणि त्यांचे 40 चोर हे त्यांचा एक पक्ष स्थापन झाला. पण तरीही ठाकरे ब्रँड हा असा सहज कोणाला अमित शहांसारख्या नेत्यांना मिटवता येणार नाही.
आतापर्यंत या भेटीवर शिवसैनिक किंवा मनसैनिक फार काही बोलत नव्हते. शेवटी राज आणि Uddhav Thackeray दोघेही भाऊ आहेत, त्यांनी कौटुंबिक कार्यक्रमात भेटण्यात गैर नसल्याचं सांगण्यात येत होतं. पण दोघांच्या या भेटीवर आता शिवसैनिक बोलू लागले आहेत. उद्धव ठाकरेंची शिवसेना जर या भेटी सकारात्मक घेत असतील तर मनसेतील एकत्रीकरणवादी नेतेही आता बंधू भेटीवर येत्या काळात नक्कीच बोलतील. अमोल पेडणेकरसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, Mumbai.